नमस्कार लातूरकर, मी अनुकी स्वागत करते तुमचं Startup Latur या नव्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत लातूरमधील अशी तीन मंदिरे जिथे श्रावण सोमवारी भक्तांची प्रचंड गर्दी असते. चला तर सुरुवात करूया लातूरच्या ग्रामदैवतापासून, म्हणजे श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर.
सुमारे 700 वर्ष जुने हे मंदिर लातूरकरांचं श्रद्धास्थान आहे. 12व्या शतकात राष्ट्रकूट राजा अमोघवर्ष तिसरा यांनी या मंदिराची स्थापना केली. हे मंदिर केवळ धार्मिकच नाही, तर ऐतिहासिक व शिल्पकलेने भरलेले एक आकर्षण केंद्र आहे आणि महाशिवरात्रीला इथे भव्य यात्रा भरते, जी 20 ते 25 दिवस चालते.
श्रावण सोमवार, गुरुपौर्णिमा आणि महाशिवरात्रीच्या वेळेस इथे भक्तांची प्रचंड गर्दी असते.
म्हणूनच श्रावणात इथे येणं एक आध्यात्मिक अनुभव आहे. दुसरं मंदिर म्हणजे तळ्यातला महादेव. हे मंदिर पाण्यात वसलेलं आहे, म्हणूनच त्याला तळ्यातला महादेव म्हणतात. प्राचीन शिवलिंग असलेले हे मंदिर शहराच्या मध्यभागात असून श्रावण सोमवार आणि महाशिवरात्रीला इथे दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. इथे येऊन एक वेगळी शांतता मनाला लाभते. खरंतर गडबडीतून थोडा निवांतपणा आणि देवाचा आशीर्वाद पाहिजे असेल तर हे मंदिर एक उत्तम ठिकाण आहे. तिसरं मंदिर आहे श्री अष्टविनायक मंदिर. ट्युशन एरियामध्ये असलेलं एक प्रसिद्ध धार्मिक ठिकाण. 1989 मध्ये स्थापन झालेलं हे मंदिर एक खास वैशिष्ट्य घेऊन येतं. इथं गणपती आणि शिव या दोघांचंही एकत्र दर्शन घडतं. मंदिरात 8 ते 9 फूट उंच शंकराची भव्य मूर्ती आहे आणि समोरच एक शिवलिंगही आहे, जिथं भाविक श्रद्धेने जलाभिषेक करतात. या मंदिरात विठ्ठल रुक्मिणींचं मंदिर देखील आहे. संध्याकाळच्या वेळेस इथे भक्तांच्या आवाजात भजन कीर्तन सुरू असतं. आणि त्यामुळे परिसरात एकदम रम्य भक्तिमय वातावरण तयार होतं. श्रावण सोमवारी तर इथं भाविकांची विशेष गर्दी असते आणि दररोज रात्री 7 वाजता होणारी आरती मनमोहून टाकते.
शांतता, श्रद्धा आणि संस्कृती या तिन्हींचा अनुभव एकत्र घ्यायचा असेल तर लातूरच्या या महादेव मंदिरापेक्षा दुसरं ठिकाण नाहीये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Startup Latur या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत हर हर महादेव.